नमस्कार मित्रांनो, हे सगळेजण वाट बघत होते की सुट्टी कधी होणार आहे, सुट्टी कधी होणार आहे म्हणत होते. आणि त्याचं टेन्शन मला पण आलं होतं की सुट्टी कधी होणार आहे, कारण की मला सुद्धा इथं राहू वाटत नव्हतं आणि साक्षीला सुद्धा वाटत होतं की मला न ग इथं राहायचं. आणि साक्षी पण एवढं म्हणजे रोज कालवा करीत होती. साक्षीला आता आंघोळ पण न केली नव्हती साक्षीनं आणि त्याच्यामुळं ती माझ्या चिड चिडायला लागली होती. साक्षी म्हणायला लागली मला जायचं आहे असं तसं. साक्षीला सुद्धा एकदम बोर होत होतं आणि मला पण इथं <clears throat> एकदम बोर होऊन होत होतं त्याच्यामुळं. आणि सगळेच म्हणत होते सारखं सुट्टी कधी होईल ताई म्हणत होते. सगळ्या कमेंटमध्येही भरपूर जण म्हणत होते सुट्टी कधी होणार आहे. तर तर मित्रांनो, हे आता मी इकडे जरा बाहेर आलो होतो टावेल घेऊन, कारण की मला तोंड हे धुवायचं होतं. आणि साहेब मी मागे विचार म्हणजे विचारलं थोड्या वेळ झालं साहेब की सुट्टी कधी होणार आहे बाळाला काही नाही विचारलं, तर त्यांनी सांगितलं की अजून एक फक्त रक्ताची टेस्ट करायची ब्लडची, आणि ती एकदा झाली नॉर्मल आली की डायरेक्ट सुट्टी तुम्हाला देणार आहात म्हणले. मग त्याच्यामुळं आता आता म्हणजे संध्याकाळीपर्यंत सुट्टी होणार आहे मला <coughs> वाटतंय, चार ते पाच वाजेपर्यंत सुट्टी होणार आहे. मी विचारलं तसं पण विचारलं डॉक्टर साहेबांनी की कधी होईल, ते म्हणले आता रक्ताची थोड्या वेळानं रक्ताची टेस्ट झाली की थोड्या वेळानं म्हणजे लेकिन फाईल पण ती फाईलवर एक शिक्का मारून आणायचा पण तुम्हाला सुट्टी. म्हणून मी त्याच्या आधीच बारक्या भावाला मोठ्या भावाला फोन केला होता की गाडी घेऊन ये म्हणून. आणि म्हणजे आपल्याला कसं डायरेक्टच कुणाला म्हणजे सांगितलं की गाडी कुठे नेऊ नका, आम्हाला यायचं आहे. त्याच्यामुळे सकाळी गाडीवाल्याला पण सांगून ठेवलं आहे. आणि आम्ही पण इथं म्हणजे बसून बसून लय हे झालं आहे, बोर झालं आहे. आता हे किती चौदावा दिवस आहे आज, क्लिअर चौदा दिवस झाले इथं येऊन आम्हाला. तर आता सुट्टी कधी होणार सगळे म्हणत होते, म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी म्हणलं अजून एक व्हिडिओ बनवावा आणि सुट्टी झाली जेव्हा होईल तेव्हा पण मी व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे तसं काहीच नाही. मी आता तिकडं इकडं पाणी दिसतंय ते तुम्हाला, तिकडं तिकडं तोंड ही धुतलंय, म्हणजे इकडं भरपूर लोक आले होते तोंड ही धुवायला, त्याच्यामुळं तिकडे जाऊन पाणी आणि तोंड धुतलंय. आणि यावं म्हणलं एक व्हिडिओ बी काढावा म्हणजे तुम्हाला समजेल. कारण की आता आम्हाला चौदा दिवस झालं हे इथंच आहोत आम्ही. आणि बारका भाऊ पण म्हणला येतो, बारक्या भावाचा फोन आला होता आताच गाडी घेऊन येतो म्हणून. आणि आम्ही विचारलं, आईने विचारलं बाळ कसं आहे काय नाही मॅडम. तर मग बाळ पण विचारलं थोड्या ताई म्हणजे थोड्या की कसं आहे बाळ काय नाही. तर बाळ पण आता एकदम चांगलं आहे म्हणलं, फक्त बाळ तर ठीक आहे सगळं, म्हणजे बाळ हसतंय, दूध ही पितंय चांगलं, आईच पाजायला जाते दूध. मग त्याच्यामुळं <coughs> कसं आहे तुम्हाला पण म्हणजे टेन्शन येत होतं की बाळ कसं आहे, बाळाला काय झालं आहे का, म्हणजे असं बाळाला होता प्रॉब्लेम, पण आता म्हणजे काय नाही प्रॉब्लेम. म्हणजे हे आपलं जे हे असतं हार्ट ते इकडून आहे बाळाचं आणि हिकडली साईड इकडं आहे. तर ते काय म्हणले भरपूर बाळाला तसं असतंय म्हणले, हिकडले म्हणजे हिकाला हार्ट इकडं आणि हिकाला साईड इकडं. तर ती काय आता नाही म्हणले, जन्मात तयार होतानाच तसं असतंय. आणि शंभर किंवा हा दोनशे बाळामधून एक दोन बाळ तसे असतात. मग त्याच्यामुळं म्हणले काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि एक ती नळी एक आहे आपली यांची, रक्त जे आपलं शुद्ध करते शरीरात सगळं, म्हणजे एक शिरा असते अशी, ती म्हणजे शिरा असते ती थोडी बारकी आहे. मग बारकी असल्यामुळं त्याचं म्हणजे मला फक्त त्याचं काय वाटायला लागलं की काय म्हणतात काय नाही अजून मॅडम हे की त्या शिरामुळं तर काय, पण बाळ बाळाला तर काय प्रॉब्लेम नाही. बाळ सगळं दूधही पितंय, सगळं हसतंय, कपडे घातलेत बाळाला, काल सलाईन ही सगळं काढून टाकलंय. मला तर वाटतंय आज संध्याकाळी किंवा सकाळ सकाळी उद्या सुट्टी सुट्टी देतील असं मी विचारलंय. पण ते म्हणले फक्त ब्लड टेस्ट झाली, एका फाईलवर शिक्का मारायचा आणि सुट्टी झाली. तर मित्रांनो भरपूर लो भरपूर फॅमिली यूट्यूब फॅमिली ही म्हणत होते की तू डबल डबल शब्द बोलतो, असं करतो तसं करतो. पण मी तुम्हाला एकच सांगतो की मला जसं येतंय बोलाय तसं मी बोलतोय. आणि म्हणजे असं व्हिडिओ का काढायला पण मला एवढं अजून जमत नाही, कारण की मी जी मला जी बोलाय येते तीच मी बोलतोय. डबल डबल असू द्या किंवा टिबल टिबल असू शब्द, म्हणजे माझ्या ध्यानामध्ये नसल्या नाही राहिल्यामुळं मी डबल अजून बोलत असेल, त्याचा काय तुम्ही राग मानून घेऊ नका आणि खरंच वाईट कमेंट करू नका. वाईट कमेंट करण्यानं एकदम म्हणजे मला बोर वाटायला लागले. आणि तुम्ही तशा वाईट कमेंट करण्यानं म्हणजे मनाला लागायला कमेंट एकदम अशा काही पण डबल डबल तीच काय शब्द बोलतो, असं करतो तसं करतो. काय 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 ताईंनी बघितलेलं नसतं शब्द, म्हणून मला येत पण असेल डबल शब्द, मी काय नाही माहीत नाही. आणि माझी म्हणजे मा चुकी झाली ती मी म्हणजे झाली म्हणतो, मी काय असं नाही माहीत नाही, तुमचं बरोबर आहे. डबल डबल शब्द मी बोलतोय आणि आला पण असा डबल डबल शब्द, कारण की आता ती बाळाच्या खुशीमुळं मी म्हणजे सारखं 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 ते शब्द बोलत असेल, अगर माझ्याकडून येत पण असेल चुकीनं तर त्याचा कोणीच राग मानून घेऊ नका. आणि अशा वाईट कमेंट करण्यानं <coughs> तुम्हाला तरी काय भेटणार आहे तुम्ही सांगा. मी तुम्हाला काल पण म्हणलं की वाईट कमेंट करून काय भेटणार आहे. आता मला येत आहे तसं तर मी बोलतोय, मला जसं येतंय तसं मी बोलतोय. आणि म्हणजे फक्त कमेंट मी वाचल्या, म्हणजे सगळ्याच्या वाचतोय कमेंट, कोणाची अशी वाचित नाही की एक एकाची पण वाचित नाही, सगळ्याच्या वाचतोय. पण तुम्हालाच माहिती आहे, जास्त कमेंट आल्यावर तीनशे चारशे पाचशे कमेंट येतात, मग तेवढ्याला रिप्लाय देणं होतं का आपल्याला याच्यानं? मग त्याच्यामुळं फक्त मी तुम्हाला रिप्लाय देत नाही, नाहीतर सगळ्याचे कमेंट वाचतात. ताईंनी पण भरपूर भरपूर ताईंनी बी चांगल्या पण कमेंट केल्यात एकदम, दादाला तसं बोलू नका असं तसं म्हणून, त्यांच्या पण मनापासून धन्यवाद ताई. आणि म्हणजे तुम्ही एवढं माझ्याबद्दल म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलं त्याच्याबद्दल पण धन्यवाद. आणि ज्यांना कोणाला करायचे कमेंट त्यांनी बिंदास करा. काल पण सांगितलं, आज पण सांगतो, कारण की माझ्या हातामध्ये काही नाही. तुम्हाला जे जसं करू वाटतंय तसं करा. आणि व्हिडिओ म्हणजे मी काढतोय तर बघायचं आहे, ज्यांना बघू वाटतंय त्यांनी खरंच बघा, आणि ज्यांना नाही बघायचं त्यांनी काही बघितलं नाही तरी हरकत नाही. कारण की आपण कसं असतं, जी येतं ती बोलताव आणि ती त्यांनी म्हणजे वाटतंय असं झालं तसं झालं म्हणून ती आपले वाईट बोलते, मग ते तसं नाही बोललेलं बरं ना. एकदम मी म्हणजे घडलेलं सगळं सांगाय, म्हणजे मी तुम्हाला सगळं सांगाय बघतोय आणि तुम्ही मलाच उलटं बोलता म्हणल्यावर मी आता सकाळ सकाळी इकडे आलोय आणि मी डबल व्हिडिओ काढायलोय, कारण की तुम्हाला समजावं. सगळेजण ताईला प्रश्न पडलाय की सुट्टी कधी होणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय एवढा कवा उद्या होणार आहे सुट्टी किंवा आज होणार आहे, रक्त आता चेक करायचं, तर मग ते सगळं काय सांगत बसला असं तसं काय नॉर्मल गोष्ट आहे, सांगायचं नाही सांगायचं त्याच्यामध्ये काय म्हणजे प्रत्येकाचं आहे गोष्ट. म्हणजे असं काय मी नाही सांगायची गोष्ट सांगायला लागलो किंवा काय वाईट गोष्ट आहे त्याला तरी तुम्ही तसं बोललं तर चांगलं आहे. पण मी आहे ती क्लिअर सांगतोय त्याला काय म्हणजे सगळ्याचंच आहे, ही काय आपलंच नाही की नाही सांगायची गोष्ट, सगळ्या दुनियाचा असंच असतं, म्हणजे सगळ्याचं असंच होतंय आणि सगळ्यांना माहीत असतंय काय होतंय काय नाही. मग त्यासाठीच मी सांगतोय, काय तुम्हाला काय दुसरी गोष्ट सांगत नाही कोणती की वाईट असं तसं म्हणून. फक्त तुम्हाला विनंती माफी मागतो की मला तशा वाईट कमेंट करू नका. तर मित्रांनो आता मी जातो, बघतो जरा रक्त बिक्त कधी चेक करायचे आता करतील, तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.